नमस्कार, रामराम. मी अभिनेता sandeep pathak आणि मी आज आलेलो आहे वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालय भायखळा मुंबई या ठिकाणी. आणि इतके छान बदल झालेले आहेत या ठिकाणी, प्राण्यांसाठी तर अचंबित करणारे बदल आहेत. असं वाटतं की ते जंगलातलेच प्राणी आपण बघतो, आपण जंगलात आहोत असा फील इथे आल्यानंतर येतो. अस्वल झाडावर चढलेलं बघितलंय, बिबट्या झाडावर चढलेला, वाघ बघितलाय मस्त, त्याच्यानंतर पक्षी बघितलेले आहेत भरपूर, मगर आहे या ठिकाणी. त्याच्यामुळे लहान मुलांना तर एक वेगळी ट्रीट आहे. तर तुम्ही मुलांना सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी नक्की नक्की या, आपल्या आईवडिलांनाही घेऊन या, कारण इथे एवढी झाडं आहेत, 6000च्या वरती झाडं आहेत या ठिकाणी. त्याच्यामुळे एक वेगळा थंडावा मुंबईत अनुभवायचा असेल तर तुम्ही या बागेत आलंच पाहिजे. नक्की या भायखळा या ठिकाणी. Thank you.